सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नायलॉन मांजाबाबत घेतलेल्या खंबीर भूमिकेमुळे यंदा नायलॉन मांजा विक्रेत्यांवर संक्रांत आली आहे. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं मुंबई नाका परिसरातील बजाज शोरूमजवळ धाड घालून तब्बल एक लाख बहात्तर हजार रुपये किमतीचे नायलॉन मांजाचे दोनशे पंधरा गट्टू जप्त केले. या कामगिरीमुळे सामान्य नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होते. पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार नायलॉन मांजा विक्रेत्यांवर तपास सुरू असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस अंमलदार नितीन जगताप व विलास चारोस्कर यांना गुप्त माहितीबाबत माहिती मिळाली होती. श्री हरिविहार सोसायटीच्या गेटजवळील चहाच्या टपरीजवळ बजाज शोरूमच्या मागे मुंबई नाका येथे एक इसम बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करण्यास येणार असल्याची त्यांना माहिती मिळाली. मात्र वरिष्ठांना खबर दिली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन शिवंदे, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार राजेश राठोड, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर यांच्या पथकानं बजाज शोरूम परिसरात सापळा रचला. अरबाज फिरोज हा येताच त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एका प्लास्टिकच्या गोणीमध्ये व खाकी रंगाच्या बॉक्समध्ये असलेले दोनशे पंधरा नग बंदी असलेला मोनोफायटर मोनोकाईट गो India गो कंपनीचे नायलॉन मांजा असे एक लाख बहात्तर हजार रुपये किमतीचे दोनशे पंधरा गहू हस्तगत केले. त्याच्याकडे गेलेल्या अधिक माहितीनुसार सदरचा मांजा हा अहमद जहीद कासी याच्याकडून आणलेला असल्याचं त्यांनी सांगितलं. माहितीनुसार पोलिसांनी अरबाज फिरोज शेख व अहमद हुसन जहीद बांद्रा मुंबई याच्या विरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे नव्वद, दोनशे एक्क्याण्णव सह पर्यावरण संरक्षण कायदा एकोणावीसशे शहाऐंशीचे कलम पाच आणि पंधरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. मुंबईचा नायलॉन मांझा विक्रेता अहमद काझी याचा पोलीस शोध घेत असून जुन्या Nashik च्या संशयित आरोपी अरबाज फिरोज शेख याच्या विरुद्ध देखील यापूर्वी अंबड पोलीस ठाण्यात नायलॉन मांजा विक्री केल्याचा गुन्हा दाखल केला होता. त्यामुळे या इसमांवर तात्काळ Nashik शहरातून हद्दपार करण्यात येणार असल्याचं देखील पोलिसांच्या माध्यमातून माहिती समजते. या प्रकरणी वरिष्ठ अधिकारी तसेच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली चेतन श्रीवंत, हवालदार रमेश कोळी, महेश सोळंके, देवीदास ठाकरे, पोलीस नाईक मिलिंद परदेशी, त्याचबरोबर अन्य पोलीस अधिकारी कर्मचारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण शिरसाट यांसह पथकानं ही कामगिरी यशस्वी केली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, सातपूर.